पंचवीस वर्षानंतर उजळले वाळके गल्लीतील रस्त्याचे भाग्य. आठ लाख दहा हजारातून होणार रस्ता निर्मिती, मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन. खडकलाट, तालुका चिक्कोडी येथील वाळके गल्लीत गेल्या पंचवीस वर्षापासून रस्ता करण्याची मागणी करण्यात येत होती. रस्ता नसल्याने येथील नागरिकांना अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागत होते. यासाठी ग्रामपंचायतीवर आ- येथील नागरिक अनेक वेळा मोर्चा घेऊन गेले आहेत, निवेदनं दिलेले आहेत, तरी देखील याकडे दुर्लक्ष करण्यात आले होते. मात्र ग्रामपंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे व त्यांच्या सहकार्यांनी मिळून पंधराव्या वित्त आयोगातून आठ लाख दहा हजार रुपये खर्चून हा रस्ता निर्माण करण्याचा योजिला आहे. त्या कामाचा शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आल्याने ग्रामस्थांच्यातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. येथील वाळके गल्लीत गेल्या अनेक वर्षापासून रस्ता करण्याची मागणी करण्यात येत होती. यासाठी येथील नागरिकांनी अनेक वेळा ग्रामपंचायत कार्यालयावर मोर्चा घेऊन गेले होते. गेल्या विधानसभा निवडणुकीत येथील तरुणांनी या रस्त्यासाठी निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला होता. पण गावातील नेते मंडळींनी याला रस्ता करण्याची ग्वाही देऊन बहिष्कार मागे घेण्यास भाग पाडले. त्याचेच परिणाम म्हणून ग्रामपंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे, उपाध्यक्ष सलमा इलियास लाटकर व सर्व ग्रामपंचायत सदस्य एकत्र येऊन वाळके गल्लीतील समस्या लक्षात घेऊन ग्रामपंचायतच्या पंधराव्या वित्त आयोगातून आठ लाख दहा हजार रुपये मंजूर केले आहेत. यातून रस्ता कामाचा शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. वाळके गल्लीतील ग्रामपंचायत सदस्य प्रवीण पाटील व बाबासाहेब शिरगावे यांच्या हस्ते जेसीबी मशीनचे पूजन करण्यात आले. तर सामाजिक कार्यकर्ते बंडा सरदार, माजी तालुका पंचायत सदस्य नासर तहसीलदार, पंच हमी योजनेचे तालुका अध्यक्ष रमेश पाटील, प्रदीप लाटकर, श्रीकांत कोट यांच्या हस्ते श्रीफळ वाढून कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी राकेश चिंचणे म्हणाले, गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याकडे दुर्लक्ष झाले आहे. यासाठी वरिष्ठ नेत्यांना सांगून वाळके गल्लीतील रस्ता करण्याची मागणी देखील करण्यात आली होती. पण विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात पंच हमी योजना राबवण्यात आल्या कारणाने कोणत्याही प्रकारचा निधी उप यासाठी उपलब्ध झाला नाही. त्यासाठी आश्वासन दिल्याप्रमाणे ग्रामपंचायत कार्यालयाच्या पंधराव्या वित्त आयोगातून आठ लाख दहा हजार रुपये मंजूर केले असून यातून जुन्या पोस्ट कार्यालयापासून ते प्रकाश सुतार यांच्या घरापर्यंत सिमेंट रस्ता करण्यात येणार असल्याचे सांगून यासाठी येथील नागरिकांनी व्यवस्थित रस लक्ष देऊन काम दर्जेदार करून घेण्याचे आवाहन केले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य प्रवीण पाटील यांनी अनेक वर्षापासून दुर्लक्षित असलेल्या रस्त्यासाठी ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्यांनी मिळून पंधराव्या वित्त आयोगातून मंजूर झालेल्या रकमेतून जास्त रक्कम या ठिकाणी खर्च करून या ठिकाणी असणारे रस्त्याची समस्या निवारण करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केल्याबद्दल सर्वांचे आभार मानले. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांचा पुष्पहार अर्पण करून सत्कार करण्यात आला. यावेळी राकेश चिंचणे, सदस्य प्रवीण पाटील, बाबासाहेब शिरगावे, प्रल्हाद माळगे, बंडा सरदार, हाजी नासर तहसीलदार, प्रदीप लाटकर, सागर कुट, चंद्रकांत हलगले, मानते शिरगावे, ग्रामपंचायत माजी उपाध्यक्ष निजाम मुल्ला, कल्लाप्पा वाळके, अशोक राजू ढंग ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ಎರಡು ಸಾವಿರ ಇಪ್ಪತ್ತ್ಮೂರನೇ ಮೂರನೇ ಸಾಲಿನ ಹಣ ಫಿಫ್ಟೀನ್ ಫೈನಾನ್ಸದಲ್ಲಿ ವಿರಕ್ತಮಠ ರಸ್ತೆ ಕಾಮಗಾರಿಯನ್ನು ತಗೊಲಾಗಿದ್ದು, ಈ ಕಾಮಗಾರಿಗೆ ಎಂಟು ಲಕ್ಷದ ಹತ್ತು ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿ ಫಿಫ್ಟೀನ್ ಫೈನಾನ್ಸ್ದಿಂದ ಈ ಕೆಲಸವನ್ನು ಮಾಡಿ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ.
ಭಾಳ ವರ್ಷದಿಂದ.
ಬಹಳ ವರ್ಷದಿಂದ ಬಹಳ ವರ್ಷದಿಂದ ಈ ರಸ್ತೆಯನ್ನು ಬೇಡಿಕೆ ಇತ್ತು. ಸರ್ಕಾರದಿಂದ ಸ್ವಲ್ಪ ಕೆಲವೊಂದು ಕಾರಣದಿಂದ ಲೋಕರ ಆಗಲಿಲ್ಲ. ಆದ ಕಾರಣದಿಂದ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಖಡಕಲಾಟ ವತಿಯಿಂದ ಫಿಫ್ಟೀನ್ ಫೈನಾನ್ಸ್ದಲ್ಲಿ ಎಂಟು ಲಕ್ಷ ಹತ್ತು ಸಾವಿರ ಕೊಟ್ಟು ಈ ರಸ್ತೆ ಕಾಮಗಾರಿಯನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸುತ್ತೇವೆ.
ವಾರ್ಡ್ ನಂಬರ್ ಆರರಲ್ಲಿ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಈ ರೋಡ್ದ ಉದ್ಘಾಟನೆಯನ್ನು ಮಾಡಲಾಗುತ್ತಿದೆ. ಸಾರ್ವಜನಿಕವಾಗಿ ಮೊದಲು ಪ್ರಕಾಶ್ ಅಣ್ಣ ಮತ್ತು ಗಣೇಶ್ ಅಣ್ಣ ಅವರ ಇಲ್ಲಿ ರೋಡದ ಕೆಲಸ ಮಾಡಬೇಕಾಗಿತ್ತು ಮೊದಲು ಖರೆ. ಆದ್ರೆ ಅದಕ್ಕಿಂತ ಮೊದಲು ಏನು ಮಾಡಿದ್ವು ಅಂದ್ರೆ, ಅವರ ಅನುದಾನದಾಗ ಈ ನಮ್ಮ ಎರಡೂ ಸೈಡ್ ಗಟ್ರ ನೀರು ಇಪ್ಪತ್ತೈದು ವರ್ಷದಿಂದ ನೀರಿನ ಸಮಸ್ಯೆ ಪಾಸ್ ಆಗೋದು ಆಗೋಲಾಗ್ತಿತ್ತು. ಯಾಕೆ ಕೊಳಚೆ ನೀರು ಇಲ್ಲೇ ನಿಲ್ತಿದ್ದು, ಅದನ್ನೆಲ್ಲ ಸಮಸ್ಯೆ ಬಗೆಹರಿಸಿದ್ವು. ಅದರ ನಂತರ ಈ ರೋಡದ ಕೆಲಸ ಹಂಗೆ ನಿಂತಿತ್ತು. ಅದು ಬೇರೆ ಫಂಡ್ದಾಗ ಮಂಜೂರು ಆಗೋಲಾಗಿತ್ತು. ಮೂರು ವರ್ಷದಿಂದ ಇದಕ್ಕೆ ಸತತವಾಗಿ ಬೆನ್ನತ್ತಿದಾಗ ಹದಿನೈದನೇ ಹಣಕಾಸ್ದಾಗ ಎಂಟು ಲಕ್ಷ ಹತ್ತು ಸಾವಿರದ ಕೆಲಸ ಇದು ನಮ್ಮ ಪಂಚಾಯತಿ ಎಲ್ಲ ಮೆಂಬರ್ಗಳು ಮತ್ತು ಅಧ್ಯಕ್ಷರ, ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರ, ಹೋದ ಅಧ್ಯಕ್ಷರ, ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಸಹಕಾರದಿಂದ ನಮಗೆ ಎಂಟು ಲಕ್ಷ ಹತ್ತು ಸಾವಿರದ ಈ ಯೋಜನೆಯನ್ನು ಮಂಜೂರು ಮಾಡಿಕೊಟ್ಟ ಎಲ್ಲರೂ ಸಹಕಾರ ಮಾಡಿದ್ದಕ್ಕೆ ಹಾಗೂ ಸಾರ್ವಜನಿಕರು ಈ ಆರನೇ ಆರನೇ ನಂಬರ್ ವಾರ್ಡ ಮತ್ತು ಐದನೇ ನಂಬರ್ ವಾರ್ಡ್ ಮನ್ ಜನರಿಗೆ ಅನುಕೂಲ ಆಗಲಿ ಅಂತೇಳಿ ಎಲ್ಲರೂ ಸಹಕಾರ ಮಾಡಿದ್ದಕ್ಕೆ ಈ ರೋಡ್ ಮಂಜೂರಾಗೈತಿ. ಈ ರೋಡದ ಆದ್ದರಿಂದ ಎಲ್ಲರಿಗೂ ಅನುಕೂಲ ಆಗ್ತೈತಿ ಇಷ್ಟೇ.